नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती केडीएमसीचे माजी सभागृह नेते श्रेयस समेळ यांनी व्यक्त केली. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी माहिती दिली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेला लोकांनी चांगले मतदान केले आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. कल्याण शहराने आमच्या कुटुंबाला भरपूर काही दिले आहे. आपण यापूर्वी नगरसेवक, सभागृह नेते पद आणि विविध समित्यांवर आपण काम केले असल्याचे प्रशासनाची आपल्याला चांगली जाण आहे. या पार्श्वभूमीवर आता एक नागरिक म्हणून या शहराप्रती आपलीही बांधिलकी असून या शहराच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काम करण्याची आपली इच्छा असल्याचे श्रेयस समेळ यांनी सांगितले. तर आपण बीई मेकॅनिकलसह एमबीए मार्केटिंगची पदवी घेतली आहे. त्यामुळे सुशिक्षित लोकही राजकारणात यावीत अशी लोकांची अपेक्षा आहे आणि पक्षाचे वरिष्ठही आपल्यासारख्या उच्चशिक्षित व्यक्तीचा उमेदवारीसाठी विचार करतील असा विश्वास समेळ यांनी यावेळी व्यक्त केला. आपण लोकप्रतिनिधी झाल्यापासून आपल्या शेजारील ठाण्याचा विकास पाहत आहोत. या ठाणे मुंबईच्या धर्तीवर आपण कल्याण शहराचाही विकास व्हावा अशी आपली प्रामाणिक भावना आहे. मात्र विशेषतः प्रशासकीय कार्यकाळात त्या ज्या वेगाने शहराचा विकास होणे अपेक्षित होते तसा तो झालेला नाही आहे. या शहराच्या विकासासाठी, समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडे विजन असून आपल्याला संधी दिल्यास त्या सोडवण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू असा विश्वास श्रेयस समेळ यांनी यावेळी व्यक्त केला. तर सध्याचे आमदार विश्वनाथ भोईर हे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये प्रमुख दावेदार असून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करणे काही गैर नसून पक्ष जो आदेश देईल त्याचा शिरसावध मानून काम करू असेही श्रेयस समेळ यांनी यावेळी स्पष्ट केले.
कल्याण पश्चिम विधानसभा महायुतीमध्ये शिवसेनेकडे आहे आणि गेल्या वेळेस देखील मी शिवसेनेतून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो, पण काही कारणास्तव तिकीट मिळालं नव्हतं. पण यावेळी मला असं वाटते, मी कॉन्फिडंट आहे की या विधानसभेमध्ये कल्याण पश्चिमच्या शिवसेनेतर्फे मला तिकीट मिळेल आणि कल्याण पश्चिम विधानसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे.
जसं तुम्ही उभा केला आहे आणि या शहरात ज्या पद्धतीने विकास.
एक मिनिट, हे पूछ रे, एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही नाही, नाराजगी वगैरे अशी काही नाही. बघा, इच्छुक असणं हे काही गैर नाही. आज ते आमदार आहेत, ते पण रेसमध्ये आहेतच नक्की, सिटिंग आमदार आहेत, त्यामुळे ते प्रमुख दावेदार असतील. पण इतर प्रमुख दावेदारांमध्ये पण मी असीन अशी मला खात्री आहे. कसं आहे, पॉलिटिकल will लागतं एक सगळ्या गोष्टी करायला. कुठल्याही पक्षाचा आमदार असो, कुठल्याही पक्षाची इकडे सत्ता असो, पण पॉलिटिकल आणि सगळ्यांनी एकत्र काम करत असतं शहरासाठी. कोणता एक माणूस शहराला पुढे घेऊन जात नसतो. सगळ्या पक्षांची साथ असणं देखील गरजेचं असतं. त्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की प्रत्येक पक्ष पुढे येतील आणि एक पॉझिटिव्ह पॉलिटिक्स करून कल्याण पश्चिमला पुढे नेतील. हो, म्हणजे आपण रोजच्या रोज बघतो नागरिकांच्या समस्या वाढत आहेत, तर आपण नक्कीच बोलू शकतो की ज्या पेसनी व्हायला पाहिजे होत्या समस्यांचं निवारण, त्या पेसनी झालेल्या नाही आहेत आणि नक्कीच पुढे या कल्याण शहरामध्ये कामांना गती मिळेल. आणि आमचं सरकार आहे, शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या घोडदौडे, त्यांच्या कारकिर्दीखाली बराच निधी इकडे उपलब्ध झालेला आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच या कल्याण शहराचा अजून चांगला विकास होईल अशी मला अपेक्षा आहे. नाही नाही नाही, अपक्ष उभारण्याचा विषयच नाही. आणि तुम्ही जे म्हणताय पक्ष तिकीट देणार नाही, तर तसं नाही आहे. मी कॉन्फिडंट आहे की एका सुशिक्षित युवा ॲग्रेसिव्ह उमेदवाराला पक्ष तिकीट देईल, म्हणून मी कॉन्फिडंट आहे की तिकीट मलाच मिळेल.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.